आज आपला प्रवास आहे नागेश्वरी टेम्पल. उंच टेकडीवरती असं महादेवाचं शिवलिंग आहे. दोन हजार बावीसमध्ये मी अशीच एक व्हिडिओ बनवली होती आणि तिकडे आम्ही काही मित्र फिरायला गेलो होतो. तर आतासुद्धा मी, माझे सहकारी, कंपनीतले सर्व माझे मित्र आता आम्ही त्या ठिकाणी जात आहोत. दोन हजार तेवीस चोवीसला मला जाता आलं नाही, परंतु दोन हजार पंचवीसमध्ये तिकडे जाऊन महादेवाचं दर्शन घेऊन आम्ही गेल्या व्हिडिओमध्ये जे काही राहिले असतील, काही व्हिडिओज राहिले असतील, काही नजारे राहिले असतील, ते आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण करू आणि या प्रवासाचा पूर्ण आनंद घेऊन एन्जॉय करू. शेवटपर्यंत बघा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब केलं तर मला अजून प्रोत्साहन भेटेल आणि मी माझ्या पुढच्या व्हिडिओसाठी अजून प्रयत्न करेन.
निरंकार स्वरूप कालेश्वर महायोगीश्वरा, दयानिधि दानीश्वर जय जटाधार भयंकरा. शूलपाणी त्रिशूलधारी अवघडी बाघंबरी, जय महेश त्रिलोचनाय विश्वनाथ विशंभरा.
महादेव.
नागेश्वर हरो हर
हा चालू आहे
मध्ये
सव्वा दहा पर्यंत नागेश्वर टेकडीच्या इथं खाली पोहोचलेलो आहे आणि आता इथं पायऱ्यांची सुरुवात होते पूर्ण. आता झाले दहा चोवीस, दहा चोवीस आता वरपर्यंत आता किती वेळ लागतोय ते बघू. त्या पायऱ्या संपल्या की पुढे आपली परत एक उंच टेकडीला छोटी छोटी वाट सुरुवात होते.
जन्म जीवन
ले, आता पायऱ्यांची सुरुवात झाली. पायऱ्यांची सुरुवात बघून तुम्हाला कंपनीत कसली आठवण आली? क्यूसी? हा, क्यूसीची आठवण आली काय? असं वाटतं ल दोन हजार सबस्क्रायबर झाले तर पेट्रोलचा खर्च माझ्याकडनं आहे. फक्त तुम्ही दोन हजार सबस्क्राईब करून द्या. जेवढा होईल तेवढा शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मराठी माणसाला पुढे न्या.
महादेव.
आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा.
तर आपण पाहतो आहे की इथनं पूर्ण ही उंच डोंगराची टेकडीची सुरुवात होते. सुरुवात झाली की ह्या पूर्णपणे ह्या पायऱ्या लागतात. सकाळी लोक पाच सहा वाजता चढायला घेतात. तरी माझ्या
शंभू कोटि नमन दिगंबरा.
बऱ्याच पायट्याने चढून आलतो आपण, थोडं वरती आलेलं आहे. आता इथनं पायट्याने इथपर्यंत संपलेलं आहे, इथपर्यंत पायट्याने पण बंद संपलेलं आहे. पुढे आता टेकडीची वाट सुरू झाली.
आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा. कोटि कोटि
चालायची आपण सुरुवात केलेली आहे, त्याला तर बरोबर चाळीस मिनिटं झाले. अजून बराच आपल्याला चढायचं आहे. ते आपल्या पहिला टप्पा पार केल्यावरती दुसऱ्या टप्प्यामध्ये उंच डोंगराचाच भाग आहे, पण त्याच्यामध्ये झाडातून पूर्ण आपला प्रवास होतो.
निर्विकारोंकार विनाशी तुम्ही देवाधिदेव, जगत सर्जक प्रलय करता शिवं सत्यं सुंदरा.
अजून तुम्ही जो पूर्ण मागचा जो धुका पाहताय ती पूर्ण खालची दरी आहे आणि ते आपण एकदम वरती आलेलं आहे. अजून आपल्याला बरंच वरती जायचं आहे. जेवढा तुम्हाला इकडे धुका दिसतोय खालची पूर्ण दरी पडते. आता बरोबर चालून आम्हाला चाळीस तीस सत्तर मिनटं चाललेली आहेत, बरोबर सत्तर मिनटं. कुठे जास्त आराम नाही केलेला आहे, काही नाही. आता आपण थोडं अजून वरती आलेलं आहे, थोडं आपल्याला अजून चालायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता वरती जिन्याने यायला थोडं केलेलं आहे सेफ्टीसाठी पूर्ण. त्याच्यातून दिसतंय का नाही, शेकडोच्या संख्येने भाविक इकडे येतच असतात नागेश्वर टेम्पलला, कारण हा असा सुंदर असा नजारा आहे. खाली दरी आहे, धुका आहे. एकदम सुकट वारा सुटलेला आहे. नाही ना, कसं वाटतं इकडे येऊन? हा? ए, ऋषिकेश! एकदम जोरात वारा सुटलाय. तुला कसं वाटतं इकडे येऊन? तर आपण शेवटी त्या एका टेम्पलच्या इथं पोहोचलेला आहे आणि चढ उतार होता, वाकडी तिकडे वाट होती. चढताना जरा दम लागतो, भीती असते चढताना, सांभाळून चढावं लागतं. वर पण खूप एक्साइटमेंट आहे की वरती आल्यावरती एवढा वारा असतो.
सदा शिव शिव शंकरा. जगतपति अनुरक्ति भक्ति सदैव तेरे चरण हो, क्षमा हो अपराध सब जय जय हरि जगदीश्वरा. जन्म जीवन जगत का संताप ताप मिटे सभी. ओम नमः शिवाय मन जपता रहे पंचाक्षरा. आशुतोष शशांक शेखर
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की वीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
कोटि कोटि प्रणाम शंभू कोटि नमन दिगंबरा. निर्विकार ओंकार अविनाशी तुम्ही देवाधिदेव जगत सर्जक प्रलय करता शिवं सत्यं सुन्दरा.
तर महादेवाचं दर्शन झालेलं आहे आणि ट्रस्टीवाल्यांचं नियोजन सुद्धा चांगलं आहे आणि यायला जायला सुद्धा या अशा टाईपनी जे केलेलं आहे ना, खूप छान आहे. याच्यामुळं आपल्याला बरीच मदत होते वरती चढण्यात उतरण्यात.
निरंकार स्वरूप
खूप गार वारं सुटलंय, गार वाटतंय, बारीक बारीक पाऊस पण आहे.
ईश्वरा
जाताना थोडंसं काळजी घ्यावी लागणार आहे.
जय
वरती यायला आम्हाला बरोबर दोन तास लागले, थोडं थांबत थांबत चढ उतार आहे बराचसा. आणि महादेवाचं दर्शन सुद्धा खूप चांगलं झालेलं आहे. सर्वांच्या मुखात हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, नम पार्वती पते, हर हर महादेव अशा सर्वांच्या तोंडात घोषणा सुरू आहे.
अवघडी
तर मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं इथे येऊन?
जय महेश
काय का चढ उतरणं वगैरे काय? ऋषिकेश, तुला कसं काय वाटतंय? रमेश, ओके, ठीक आहे ना? स्वप्नील, ओके आहे ना सर्व? स्वप्नीलची दहा वर्ष झालेत, दहा वर्षापासून ते येतोय, हा त्याचा दहावा वर्ष आहे. स्वप्नील, कसं वाटतं? अरे.